गावागावात खाजगी ग्राहक सेवा केंद्राचं ऑनलाईन सेवा केंद्राचे जाळे ग्रामीण आणि शहरी भागात मोठ्या प्रमाणामध्ये पसरलं आहे. अशा स्थितीत आधार प्रणालीद्वारे या खात्यातून भूताचा ठसा देऊन पैसे काढण्याची सुविधा गाव पातळीवर उपलब्ध होती. मात्र खात्यातील पैसे परस्पर काढणं, अतिरिक्त रक्कम काढणं, व्यवहार करताना सर्व्हर इश्यूमुळे पैसे लटकणं अशा अनेक तक्रारी समोर येत असल्यानं या प्रणालीमध्ये सुधारणा करण्याच्या हेतूनं अनेक बँकांनी रिझर्व्ह बँकेच्या सूचनेनुसार असे व्यवहार बंद केले आहेत. त्यामुळे याची माहिती सर्वसामान्य नागरिकांना आपले खाते केवायसीसाठी बंद आहे असा अनेकांचा समज होतो. त्यातून मग साहजिकच बँकेत गर्दी वाढते. गरज नसताना कागदपत्रे जमा करून बँकेच्या रांगेत उभं राहावं लागतं. सर्व करून खात्याला काहीच झालेलं नसतं, असं प्रकार समोर येत आहेत. विशेषतः स्टेट बँकेच्या खातेदारांनी आपल्या खात्याला केवायसी आधार लिंक, आधार लॉक नेमकी कशाची गरज आहे यासाठी परस्पर कुठेही कागद न जमा करता प्रथम स्टेट बँकेच्या अधिकृत ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन आपल्या खात्याची पडताळणी करावी. अनेक खात्यांना ग्राहक सेवा केंद्रावरच आधार रजिस्ट्रेशन करण्याची सुविधा उपलब्ध आहे, त्यासाठी बँकेत जाण्याची गरज नाही. मात्र बरेच खातेदार अज्ञानामुळे बाहेर कुठेतरी पैसे भरून कागद जमा करतात आणि गरज असताना बँकेच्या रांगेत उभं राहतात. तर हे टाळता.